भगवानगडाचे महंत Namdev Shastri यांनी राजकारणामध्ये उडी घेतलेली आहे आणि धनंजय मुंडेच्या डुबत्या टायटॅनिकला खांदा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जुना राजकारणाचा सिद्धांत आहे. तुम्हाला जर राजकारणामध्ये खूप मोठं आणि खूप पुढच्या लेवलला जायचं असेल तर तुम्ही एक बाबा तयार करा आणि बाबा तुमचं करिअर तयार करत जाईल. आणि त्याच पद्धतीनं थोडीफार ही स्टोरी चाललेली दिसत आहे तुम्हाला. ज्यावेळेस महंत Namdev Shastri बुवा असं म्हणतात की
जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे.
संतोष देशमुखचा जो खून झाला त्या खुनाचं समर्थन करताना दिसत आहेत धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी. ते म्हणत होते की जे मारेकरी आहेत त्यांच्या मानसिकतेला का दाखवलं गेलेलं नाही. अरे मारेकऱ्यांची मानसिकता काय असू शकते? आणि 54 दिवसानंतर 55 दिवसानंतर धनंजय मुंडे भगवानगडावरती जातात आणि त्यांची पूर्ण PR team कामाला लागलेली आहे, इमेज बिल्डिंगची प्रोसेस चालू आहे. काय चाललंय काय हे? आणि त्याच्यामध्ये नामदेव बुवा शास्त्री ते सांगतात की धनंजय मुंडे हा तुम्हाला मारेकरी दिसतो का? धनंजय मुंडे हा खंडणीवर जगणारा नेता दिसतो का? धनंजय मुंडे एक खूप चांगला आणि हुशार राजकारणी आहे, त्याला फसवण्याचा कट केला जातोय. Namdev Shastri बुवा, तुमच्याच बीडमध्ये धनंजय मुंडे साहेबांचे एवढे पराक्रम आहेत, एवढे गोष्टी आहेत की तुम्ही ऐकून तुमचे कानं बंद करून घ्याल आणि तुम्हाला माहिती असेल. मी सुरुवातीला जी गोष्ट सांगितलं होतं की राज्यशास्त्र एक बाबा तयार करतात आणि बाबा राजकारण्यांचं करिअर तयार करतात. तुम्ही ते सरकार पिक्चर बघितलं असाल अमिताभ बच्चनचा, त्याच्यामध्ये एक बाबा असतो, हां त्याच पद्धतीनं. तर सांगण्याचा उद्देश हाच की ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंचे एवढे मोठमोठे पराक्रम बाहेर निघत चाललेत आणि तशामध्ये त्यांना पूर्ण क्लीन चिट देण्याचं भगवानगडाचं जे आजचं प्रयत्न आहे त्याच्याहून असं दिसून येतं की राजकारण्यांना जर खरंच म्हणजे राजकारण करायचं असेल आणि अशा बाबांचं सहकार्य घ्यायचं असेल आणि असे बाबा क्लीन चिट दिल्यानंतर त्यांची जर इमेज बिल्डिंग होत असेल तर मग ह्या देशामध्ये संविधान हे कोर्ट, जज, पोलीस स्टेशन एवढा सगळा खर्च करण्याची काय गरज आहे? असे एक एक गड बांधून टाका प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्या गडावरचे बाबा जाहीर करतील की हा व्यक्ती खूप चांगला आहे, हा व्यक्ती काहीही करू त्याच्या पाठीमागं जर आमचं म्हणजे वारकरी संप्रदायाशी ह्या गडाला जोडू नका, वारकरी संप्रदाय हे खूप चांगली गोष्ट आहे, भगवानगड त्यांच्या पूर्णपणे समर्थनात आहे म्हटल्यानंतर धनंजय मुंडे एकदम तुपातून केस काढल्यासारखं बाहेर निघत असतील तर मग ह्या सगळ्या फौजफाट्याची गरज काय? एवढा ह्याच्यावरती पैसा वेस्ट काय करायचं?
भगवानगडालाच देऊन टाका नाव सुप्रीम कोर्ट ऑफ बीड, होऊन जाऊ दे त्याच्यात. मग जर अशा गोष्टी होत असतील तर निश्चितच विचार करायची वेळ आलेली आहे की धर्मशास्त्र आणि राज्यशास्त्र ओव्हरलॅप करत आहेत का एकावर. आज वारकरी संप्रदायाला सुद्धा विचार करायची गरज आहे. वारकरी संप्रदायामध्ये जे कोण चांगले हुशार आणि ह्या हजारो वर्षाच्या परंपरेला घेऊन चाललेले आहेत, अशा वारकरी संप्रदायामध्ये असे लोक जर राजकारण्यांना सपोर्ट करत असेल तर वारकरी संप्रदायसुद्धा मलिन होत चाललेला आहे. त्यांना अगोदर वारकरी संप्रदायामधून बाजूला केलं पाहिजे, कारण ते राजकारण करत आहेत आणि राजकारणी असं की एका चुकीच्या व्यक्तीला पाठीशी घालत आहेत. अख्खा बीड जिल्हा त्यांच्या पराक्रमानेच नाही तर पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पराक्रमांनी वाकिफ आहे. त्यांचे व्हिडिओ रेकॉर्ड आलेले आहेत, ते अक्षरशः घोडे लावत फिरत आहेत आणि त्याला जर Namdev Shastri जर सहकार्य करत असतील तर मग ह्याच्यामध्ये बोलण्यासारखं काहीच नाही. आणि ते स्वतःला जर वारकरी संप्रदायाचा पाईक मानत असतील तर चुकीचं करत आहात तुम्ही. वारकरी संप्रदाय अशा गोष्टीला पायी घालत नाही. वारकरी संप्रदाय खडे चोट, चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणणारी एक जुनी हजारो वर्षाची संघटना आहे. आणि त्याच्या आड लपून जर असे फिल्मी स्टाईलमध्ये जर तुम्ही सिच्युएशन क्रिएट करत असाल आणि फिल्मी स्टाईलमध्ये एखाद्या नेत्याची बाजू जर घेत असाल तर कुठं ना कुठं मलिन होत आहे.
गुन्हेगार नाही आहे धनंजय, हे मी 100% सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांनासुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे.
म्हणजे जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे का?
100%.
आता Namdev Shastri बुवांच्या बाबतीमध्ये त्यांचं ज्ञानेश्वरीच्या वरचं चांगला अभ्यास आहे, खूप चांगली गोष्ट आहे. ते भगवानगड चालवतात, खूप चांगली गोष्ट आहे. त्यांचे श्रद्धालू आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही एवढ्या मोठ्या चुकीच्या व्यक्तीला पूर्णपणे क्लीन चिट कसं काय देऊ शकता? तुम्हाला अधिकार कोणी दिला तो? तुम्हाला जर लोकं मानत असतील, तुमच्यावर जर लोकांची श्रद्धा असेल तर तुम्ही चुकीच्या गोष्टीचं समर्थन केल्यानंतर जर लोकं तुमच्या समर्थनाला जर विरोध करत असतील आणि तुमच्या छबीवरती जर ते डाग पडत असेल, तुमची छबी वारकरी संप्रदायाशी जर जोडलेली असेल तर हे कुठंपर्यंत जाणार आहे? ह्याचे जे परिणाम आहेत, ह्या परिणामाच्या बाबतीमध्ये Namdev Shastri बुवांनी कधी विचार केलेला आहे का की तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला भगवानगड धनंजय मुंडेने मिळवून दिलं आणि म्हणून तुम्ही धनंजय मुंडेची बाजू घेणार? मग त्या भगवानगडाचं अस्तित्व, जे पवित्र भगवानगडाचा इतिहास आहे, त्या भगवानगडाच्या पवित्र इतिहासाला आणि त्या गादीला तुम्ही कलंक झालात.
जर तुम्ही अशा चुकीच्या व्यक्तीला पाठीशी घालत असाल तर. आज बीडमध्ये शेकडोनी बलात्कार, शेकडोनी मर्डर झालेले आहेत, खंडण्याच्या शेकडोनी किस्से आलेले आहेत. तिथले पोलीस स्टेशनमधला एक पोलीस निरीक्षक कोणीतरी तो तर गायबच झालेला आहे. हे सगळं कुणा म्हणजे बिहारमध्ये तर झालेलं नाही. आणि त्या बिहारचं नाव बदनाम करू नका, बीड त्याच्यापेक्षा खूप बाद आहे. लोक म्हणतात की बीडचं बिहार झालेलं नाही, नाही, बिहारचं बीड झालेलं आहे.